नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये. आज दिनांक आहे 21 सप्टेंबर 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना घरबसल्या माहिती देत असतो. सांगोला बाजारातील गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील, पार्ट्या म्हशी असतील किंवा लहान रेडे असतील, आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती देत असतो. आणि चॅनलच्या माध्यमातून एक सूचना पण आहे, एखादी म्हैस खरेदी करताना, एखादा बैल खरेदी करताना, एखादी गाय खरेदी करताना आपण समोर समोर सर्व काही बघूनच चेक करून तिचा व्यवहार करावा, म्हणजे जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मी घेणारी तुम्ही कुठल्या गाव आपलं? बेळगावचे. बरं ठीक आहे. केवढ्याला झाला व्यवहार काय? तीन कमी 70ला. बरं ठीक आहे. किती वेळ त्याची मालक म्हैस आहे? दुसऱ्या वेताची आहे का? बरं झाला त्या व्यवहारामध्ये समाधानी आहे आपण, म्हैस पण चांगली आहे. बरं ठीक आहे, चालतंय. कुठलं गाव म्हणलं? बेळगाव का? बरं मला आपलं नाव सांगा. राजेंद्र शंकर लावंड. बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा. 7387781652. वडा जरा पुढं. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर म्हशी आपल्याला घ्यायच्या झाल्या तुम्ही बघून घ्या. आपण डायरेक्ट मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, आपण संपर्क साधू शकता. ठीक. किती घेतलीत म्हशी? एकच घेतली का आता? बरं ठीक, चालतं.
50 सांगतोय.
50,000 जोडीचं. बरं किती किती महिन्याचे आहेत, वर्षाचे काय?
वर्षा वर्षा झाले.
वर्षा वर्षाची ही दोन रेड आहेत, तुम्ही बघून घ्या. 50,000 रुपये जोडीचं मालक सांगतो म्हणलेत, म्हणजे 1.25ला. बरं ठीक आहे. या आकड्यामध्ये काय तर कमी करचाल की तुम्ही?
कमी जास्त होणार.
बरं ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
माळू.
माळुंग. बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
83 67
87 67 54 22 32 मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
54 22.
असे लहान जर रेडे कोणाला घ्यायचे झाले तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चेहरे वगैरे बघून घ्यायचे. त्या रेड्याचं 85,000 रुपये या रेड्याची किंमत सांगितलेली आहे.
त्याचं 85 सांगतोय.
दाताला कसं आहे?
जुळला आता तुरता.
तुर्तास जुळलेला आहे. बरं ठीक आहे, चालतंय. कुठलं गाव आपलं?
माळूम.
माळुंग. कसं आहे भरायला किती घेताय म्हैस तरी काय?
म्हणजे 1000 रुपये घेते.
1000 रुपये जागेवर घेताय का कसे?
नाही नाही, घरी जागेवाले 1000 रुपये.
जागेवर 1000 रुपयांना जायची रेट वेगळी आपली.
वेगळे वारी.
बरं ठीक आहे. दाताला कसे आहे? जुळलेलं आहे म्हणलं, सॉरी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
87 67
87 67 54 22 32 मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
54 22 32.
सोड्याची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली
75ला देऊन टाकू.
75ला फायनल देऊन टाकचाल. ठीक आहे, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असा जर रेडा कोणाला घ्यायचा झाला, दाताला तुर्तास जुळलेला आहे म्हणते, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ते
त्याची 55,000.
55,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे या रेड्याची. कसं आहे दाताला काय?
दाताला कडदाता.
दाताला कडदात आहे. जरा साईडला साईडला. ठीक आहे, एकच मिनटं, जरा म्हशी चालली आहेत, एकच मिनटं.
मधल्याचं काय सांगताय?
त्याची 85,000 रुपये.
85,000 रुपये का? ही कसं आहे दाताला काय?
दाताला कड जाता.
कड दाता. ही कुठल्या जाताला?
ही जातीला मोरा आहे.
जातीला मुरामध्ये येतोय. बरं ठीक आहे. पलीकडली काय सांगताय?
पलीकडली त्याचं 85,000 रुपये सांग.
ह्याची बी 85,000 का? हा कसा आहे दाताला काय?
दाताला संपले.
दाताला संपलेलं आहे. बरं ठीक आहे. आता या ज्या किमती तुम्ही सांगितलेल्या आहेत, त्या आकडेवारीमध्ये काहीतरी कमी करचाल की आपण?
हो. हा, कमी जास्त समोर आल्यानंतर काहीतरी होईल.
बरं ठीक आहे. आपलं नाव काय?
हसन शेख वेळा.
हसन शेख, वेळापूरचे. ती तीन रेडे ह्यांचीच आहेत. तर बघून घ्या रेडे तुम्ही कसे आहेत. मोबाईल नंबर द्या की शेटजी आपला.
9766 1274.
9766 1274 65. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. दोन शिंगाळूमध्ये येतात आणि एक मुरामध्ये आहे म्हणतात. तर ज्यांना कोणाला असे रेडे घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगता अलीकडलीचं 70,000. कसं आहे दाताला काय? आदत आहे अजून. मालकाने 70,000 रुपये किंमत सांगलेली आहे. आणि पलीकडली? पलीकडली दोन दात आहे. दादा दादा इकडे येता का? बरं, ह्याची काय सांगताय? ह्याची बी 70,000. बरं, या किमतीमध्ये काय तर कमी करसाल की आपण सांगितलेले. ठीक आहे. मला मोबाईल नंबर देता का?
7719.
7719 9559 22.
9559 22.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. थोडं जरा असं म्हणजे जागेवर हे करून दाखवता का? मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. बघून घ्या तुम्ही रेडा. एक आदत आहे यातला.
यावं आगल पा.
तर ज्यांना कोणाला ही अशी रेडे घ्यायची झाली, मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपण मालकांसोबत संपर्क साधू शकता. आपल्याकडे फक्त काय रेडे वगैरेच मिळतील का? म्हशी वगैरे काय? म्हशी नाही, फक्त रेडे मिळतील. मालकांकडे फक्त रेडे मिळून जातील. तर ज्यांना कोणाला असे जातीवंत माल घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगता हिचं?
तिचं 75.
शेटजीनं 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा ही? पहिला रूममध्ये येते. ठीक आहे, चालते. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 10 ते 12 दिवस टायमिंग आहे म्हणते. दाताला कशी असेल?
दोषी आहे, दोषी.
दोषी. बस, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
8पर्यंत फायनल.
60पर्यंत फायनल. ठीक आहे. जरा थोडं इकडे वळताय म्हणजे जरा चालून दाखवू आपण. 60पर्यंत मालक सोडतो म्हणलेत. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला एकच. मोबाईल नंबर द्या आपला. 9850975476. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी पहिल्या रूममध्ये जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, दाताला दोषी आहे ना?
दाताला दोषी.
दाताला दोषी आहे म्हणते. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय?
90,000.
90,000. किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे.
दुसऱ्यांदा आहे, सहा दादा आहे म्हणते. 90,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
8-10 दिवस.
8-10 दिवस टायमिंग आहे का? बरं ठीक आहे. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
चार चार पिळी पहिले येताला.
चार चार पिल्लेली आहे पहिल्या वेताला. जरा मागणं मारता का? जरा मागणं मारा. ठीक आहे.
बरं, दाताला किती आहे म्हणलं?
6 दात.
6 दात आहे. बरं, सांगायची किंमत काय सांगितली? 90. सोडायची काय सांगताय? 75 पर्यंत फायनल सोडतो म्हणलेत. मला मोबाईल नंबर द्या आपला.
70 28 56 70 28 56 27 80.
70 28 85 70 28 56 27 80. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस दुसऱ्या व्यताची घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 90,000. किती वेंदा आहे? किती वेंदा आहे? किती वेत आहे?
तिसरे.
तिसरं वेत आहे. जरा थोडं तिकडे वाढताय काच दाखवू आपण. तरी वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
10 दिवस टाइम आहे.
10 दिवस घेईल का? हां, बस बस बस. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
9 लिटर.
9 लिटर चाललेली आहे का? बरं ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
आता जुळली आता.
जुळलेली आहे का? बरं ठीक आहे. मला सोडायची काय सांगताय किंमत?
हा,
सोडायची किंमत काय सांगताय?
85 सोडायची.
85ला सोडाय. शेतकरी का आपण?
हो शेत.
कुठलं गाव?
टाकळी.
टाकळी. बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
70 28 24 35 44.
70 28 24 35 44. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली शेतकऱ्याची, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 85. किती वेंदा ही? दुसऱ्यांदा आहे. मालकाने 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. शेंगाळूमध्ये येते. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला? 15 दिवस घेईल का? चेहरा इकडे करा. दाताला कशी आहे आता?
एवढ्याला ना.
दाताला 6 दात आहे. राहू द्या, राहू द्या जागेवरच. ठीक आहे. पहिला रोल किती चालली तरी दुधाला?
3.5 3.5.
3.5 3.5 चाललेली आहे. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
8806 80 11 65.
8806 80 11 65. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली 75पर्यंत फायनल.
75ला.
ठीक आहे. तर मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, डायरेक्ट आपण मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तिची काय सांगताय हिचं?
3,51,000 रुपये सांगतो.
3,51,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा, दुसऱ्यांदा आहे. बरं ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
कडदाताला आली.
दाताला कडदात आलेली. जरा मागणं मारा, काच दाखवू. पहिल्या रोला काही चालली तरी दुधाला?
10 लिटर चालली दोन टाइम.
10 लिटर 2 टाइम चाललेली आहे म्हणते. कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली 3.51. सोडायची काय सांगताय?
येऊयात, जमून देऊयात समोर.
जमून दिवस समोर आलं. कुठल्या जातीची ती काय?
प्युअर पंढरपूर.
प्युअर पंढरपुरीमध्ये येते. कशी ओळखायची आपण पण प्युअर पंढरपुरी म्हैस काय म्हणजे?
म्हशीची वैशिष्ट्य कशी आहेत?
हां बर बर हां, शिंग ते शरीर बांधा, चेहरा वगैरे.
शिंग, शरीर बांधा. हो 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 का.
बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. काशीची रचना वगैरे म्हणजे त्यात सांगितलेलं आहे त्यांनी. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
97 66 55 13 34.
97 66 55 13 34. एकच आणली आहे का आता?
हो.
ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर शिंगाळोमध्ये पंढरपुरी गवळावर म्हशी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तर किती वंदा ही?
ही दुसऱ्याला आहे.
दुसऱ्याला आहे. मालकाने 1.70 किंमत सांगितलेली आहे. बरं, साधारण व्यायला किती टायमिंग आहे? जावा.
8-10 दिवस.
8-10 दिवस गेले का? बरं ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
कडत असते.
कडदात करते. पहिल्या रोला किती चालली तरी दुधाला?
पहिल्याला 11 चाललेली आहे म्हणते. म्हैस बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. ना नाही जी सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली.
होईल काहीतरी.
व्यवहाराला काय तर करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
9922342358.
9922342358 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
32 सांगितले.
32,000 का? थोडं वडताय असं जागेवर. मालकांनी 32,000 रुपये रेड्याची किंमत सांगितलेली आहे. किती वर्षाचा असेल काय तरी? 1.5 ते 1.75 वर्षाचा आहे म्हणते. ठीक आहे, चालतंय. सोड्याची किंमत काय सांगताय?
27, 28, 27, 28 द्या.
हा, 27-28 पर्यंत हा रेडा द्यायचा म्हणते. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
95 79.
85
95 79.
95 79 17 44 85 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
17 44 85.
असं जर रेडा कोणाला घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
होय.
हां, 1.10 का?
1,10,000.
जरा मागणं मारताय म्हणजे जागे फिरताना दाखवू का असं वगैरे.
दाखवा दाखवा.
1.10. किती वेंदा ही?
आता होय, चौथं चौथं.
चौथं वेत आहे का? चौथं वेत आहे. मालकाने 1.10 किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे आता? संपलेली असणार आहे, जुळलेली आहे का? बरं, ठीक आहे, चालतंय. तरी तिसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
6-6 लिटर.
6-6 लिटर चाललेली आहे. बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
15 दिवस. 15 दिवस, 15 दिवस.
बरं, सांगायची किंमत सांगितली आपण, सोडायची काय सांगताय? सांग.
सोडायची होय.
हां, अपेक्षा काय आहे आपली?
आपल्या अपेक्षा होय 90पर्यंत.
हां, 90. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
त्याच्या होय, होईल की.
बरं, ठीक आहे, चालतं. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी शेतकरी.
कुठलं गाव?
सोलापूर.
सोलापूर. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
94 23 60 56 79.
94 23 60 56 79 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. हे मालक आहेत, शेतकरी आहेत ही. तर ज्यांना कोणाला अशी ही शेतकऱ्याची म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चौथ्या वेताची म्हैस आहे ही.
हां.
ठीक.
तिचं 65.
भैजा रोड तो पुढं.
वर जरा.
65,000 का? किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. मालकांनी 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. खाली काय आहे? रेडा रेडी?
रेडी.
रेडी आहे का? बरं, आता दुधाला किती चालू आहे काय?
4, 4.5, 4, 4.5 पिळते.
4-4.5 पिळते. बरं, ठीक आहे. दाताला कशी आहे काय?
आता कडदाती.
बरं, सांगितली किंमत, सोडायची काय?
सांगायची किंमत 65, समोर आल्यावर देऊ काय ते कमी जादा.
हां, समोर आल्यावर काहीतरी व्यवहाराला कमी करचाल. हे मालक आहेत समोरचे.
कमी जादा करून देऊ.
बरं, आता एकच आणली आहे का?
एकच आहे.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
9766568021.
9766568021 मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
568021.
लास्टला 21 आहे ना?
हा, लास्टला एक.
हां, ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली वेलेली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, मी जरा चेहरा दाखवतो.
85 सांगितलं.
85,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती वेळा ही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. दाताला कशी असेल आता?
साय जाते.
दाताला सहा दाती. तरी पहिल्या रोला किती चालली दुधाला?
4 4.5, 4 4.5.
4-4.5 लिटर चाललेली आहे. बरं, ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
80 रुपये.
80ला फायनल. ठीक आहे, चालतं. कुठलं गाव आपलं?
अकलूज.
अकलूज. शेतकरी आपण. बरं, मोबाईल नंबर द्या असला तर.
9604.
9604.
90.
90.
47 61.
47 61. बघून घ्या म्हैस तुम्ही दुसऱ्या वेताचे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगता हिचं? 31. किती वेंदा ही? दुसऱ्यांदा आहे. खाली काय रेडा? रेडी रेडी. का होईल? 8 दिवस झालं. आता दुधाला किती चालू आहे? 12 लिटर सध्याला चालू आहे. मग ते दोन्ही टाईमला. खाली रेडी आहे ना? ही रेडी आहे. चेहरा इकडे करा. सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली, व्यवहाराला काय तर करचाल. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला. 7249410184. बघून घ्या. अशा जर रिंगवाल्या म्हशी जर घ्यायच्या झाल्या वेलेल्यामध्ये किंवा गाभण असतील, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ओके.